नमस्ते टीचर, आज आम्ही आपणासमोर घरदर्शक व पिलूदर्शक शब्द सादर करीत आहोत. घरदर्शक शब्द: सिंहाची गुहा, वाघाची गुहा, पोपटाची ढोली, पिंजरा, कोळीचे जाळे, मधमाशांचे पोळे, मोहर, घुबडाची ढोली, चिमणीचे घरटे, मुंग्या किंवा सापांचे वारूळ, गाईचे गोठा, उंट किंवा सरणीचे पिलखाना, घोड्याचे घरटे, कोंबडीचे खुराडे, पक्ष्यांचे घरटे, उंदराचे बीळ, घोड्याचे तबेला पागा, माणसाचे घर, हत्तीचे हत्तीखाना, अंबरखाना, पिलखाना. पिलूदर्शक शब्द: कुत्र्याचे दर्शक शब्द: कुत्र्याचे पिल्लू, गाईचे वासरू, गाढवाचे शिंगरू, वाघाचा बच्चा बछडा, म्हशीचे रेडकू, मेंढीचे कोकरू, माणसाचे बाळ, लेकरू, मूल, हरणाचा पाडस शावक, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, घोड्याचे शिंगरू, मांजराचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, कोंबडीचे पिल्लू.
धन्यवाद.